मकर संक्रांतीनिमित्त सुवासिनी बायकांसाठी उत्सवाची पर्वणी म्हणजेच हळदी कुंकू. या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकींच्या घरी जाऊन हळदी कुंकवाची देवाणघेवाण केली जाते. यामुळे भेटीगाठी होतात, भरपूर गप्पा रंगतात, गमतीदार उखाणे, फोटो तसेच एकमेकींसोबत वाण देखील लुटले जाते. यामध्येच एक म्हणजे मकर संक्रांत झाल्यावर कुंतीचे वाण दिले जाते, जे देण्याची पद्धत खरं तर अतिशय पुरातन काळापासून आहे. म्हणजे सांगायचं झालं तर महाभारताच्या काळापासून आहे. त्यामुळे याला दुर्मिळ असे कुंतीचे वाण किंवा पारंपरिक असे कुंतीचे वाण हे देखील म्हटलं जातं. या व्हिडिओमध्ये आपण कुंतीच्या वाणाची संपूर्ण माहिती अगदी सविस्तररित्या जाणून घेऊयात, जेणेकरून ज्यांना याबद्दल काही प्रश्न असतील त्यांना त्यांची उत्तरं आणि ज्यांना याबद्दल काहीच माहिती नाहीये तर त्यांना सर्व काही समजेल. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. कुंतीच्या वाणाची माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ अगदी पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सुरुवातीला आपण कुंतीचं वाण म्हणजे नेमकं काय आणि यामध्ये काय काय वस्तू साहित्य ठेवलं जातं याची धार्मिकदृष्ट्या प्रचलित असणारी माहिती पाहूया. पूर्वीचा आणि आत्ताचा काळ यामध्ये भरपूर बदल झालेला आहे. त्यामुळे ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार किंवा प्रत्येक भागात असणाऱ्या परंपरेनुसार यामध्ये असणाऱ्या वस्तूंमध्ये देखील बदल पाहायला मिळतो. त्यामुळे मी यामध्ये काय काय ठेवलेलं आहे हेही तुम्हाला दाखवेल. भलेही तुम्हाला कुंतीचं वाण अद्याप कधी मिळालेलं नाहीये, पण या व्हिडिओचा फायदा तुम्हाला होणाऱ्या सुनेला वौसा पाठवायचा असेल किंवा नव्या नवरीचा तिळवा किंवा ज्याला आपण नव्या नवरीची संक्रांत करणं असं म्हणतो तर त्यासाठी सुद्धा आयडिया मिळू शकते. तर बघा, अगदी पूर्वापारपासून चालत आलेल्या आपल्या भारतीय संस्कृतीच्या अनेक प्रथा आणि परंपरा आहेत. आपल्याला अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महिलांनी खूप मोठा त्याग केला असल्याचा आपल्याला दिसून येतो. वेळोवेळी बऱ्याच धार्मिक गोष्टींमधून आपण ते ऐकतसुद्धा आलेलो आहोत आणि त्याचे आपल्याला बरेच असे दाखलेसुद्धा पाहायला मिळतात. पुरातन काळापासून पतीला परमेश्वर मानलं जातं, म्हणजे प्रत्येक महिला आपल्या पतीला देवासमान मानते. आता पतीला भगवान विष्णूंचं रूप असंही म्हणतात. त्यामुळेच आपण पती पत्नीच्या जोड्याला किंवा जे काही जोडपं असतं नवरा बायकोचं त्यांना लक्ष्मीनारायणाचा जोडा असंही म्हणण्याची पद्धत आहे. तर या परमेश्वरासमान पतीला आरोग्यदायी म्हणजेच निरोगी आयुष्य लाभण्यासाठी अनेक प्रकारची व्रतवैकल्य देखील केली जातात. त्यामध्ये हरतालिकेचं व्रत असेल किंवा मग वटपौर्णिमेचं व्रत असेल याची उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. असेच संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये कुंतीचे वाण देण्याची प्रथा आहे. या वाणांमध्ये सर्व सौभाग्य अलंकार आणि इतरसुद्धा काही गोष्टी असतात. नाना प्रकारची फळं यामध्ये असतात. हे वाण एका सवाष्णीने दुसऱ्या पाच सुवासिनींना वाटले तर तिचे सौभाग्य अबाधित राहते अशी धार्मिक मान्यता आहे. जन्मात येऊन एकदा तरी हे वाण द्यावे असं म्हणतात.
हे वाण आपल्याला दुसऱ्याकडून मिळत असते. त्यामुळे आपणही तीच परंपरा पुढे चालवत पुढच्या वर्षी येणाऱ्या संक्रांतीला खणासोबत म्हणजेच आपण जी काही सुगडं पूजतो तर त्यासोबत या वाणाची देखील पूजा करून ते इतर पाच जणींना द्यावे. यामध्ये पाचही महिला सवाष्णीच असाव्या लागतात असा नियम आहे. तर पाच जणींना आपण हे कुंतीचं वाण वाटायचं ठरवलं तर त्यातलं पहिलं वाण आपल्या देव्हाऱ्यातील एखाद्या देवीसमोर, जसं की आपली कुलस्वामिनी देवी अन्नपूर्णा किंवा माता लक्ष्मी यापैकी कुणाही एकीच्या समोर आणि दुसरं तुळशीला. राहिलेले जे काही तीन वाण असतात ते आपण तीन सवाष्णी बोलवून वाटून द्यायचे असतात. यामध्ये आपल्या घरीच अजून तीन महिला असतील, जसं की आपण सोडून आपल्याला अजून जावा असतील किंवा सासू असेल आणि त्या सवाष्णी असतील तर त्यांना आपण ते देऊ शकतो, किंवा आपल्याच भाऊबंदांमध्ये आपल्या चुलत निलत जावा असतील किंवा नात्याने ते आपल्या कुणीही लागत असल्या तरी पण आपण त्यांना हे वाण वाटलं तरी पण चालतं. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या दुसऱ्या गावी असणाऱ्या नातेवाईक किंवा महिला, त्याचबरोबर तुमच्या मैत्रिणी असतील तर त्यांनासुद्धा हे वाण देऊ शकतात. मुलगी माहेरी आपल्या आई वहिनी यांना देखील ते देऊ शकते. नंदेला दिलं तरी पण चालतं. आपण राहतो तिथून दुसऱ्या गावी जर आपण कुंतीचं वाण वाटलं तर यामुळे काय होतं की ही जी साखळी असते वाणाची ती अजून लांबते, दूरवर पसरते आणि याला कारण आपण ठरतो. तर साहजिकच आपल्या पदरी अखंड सौभाग्याचं पुण्य पडतं. तसेच जे वाण आपण आपल्या देव्हाऱ्यातील देवीला आणि तुळशीला ठेवलेलं असतं तर त्यातल्या ज्या वस्तू असतात त्या आपण स्वतः किंवा आपल्या घरामध्ये ज्या बाकी महिला असतात त्यांनीच वापरायच्या असतात. समजा तुम्हाला तुमच्याच घरी देवीसमोर किंवा तुळशीसमोर हे वाण ठेवायचं नसेल तर तुम्ही पाच वेगवेगळ्या महिलांना बोलावून सुद्धा हे वाण देऊ शकतात. आणि ज्या पाच जणींना आपण हे वाण वाटलं त्या पुढच्या वर्षी दुसऱ्या पाच जणींना हे वाण देत असतात. म्हणजे समजा एखाद्या महिलेने तुम्हाला कुंतीचं वाण दिलं तर तुम्ही सुद्धा दुसऱ्या वर्षापासून पाच महिला बोलवायच्या आणि त्यांना ते वाण वाटायचं असतं. खरं तर वाण म्हटलं की अतिशय उत्साहवर्धक वातावरण असतं. आता कुंतीचं वाण म्हटलं तर अगदी ते साग्रसंगीत असतं, बऱ्याच वस्तूंचा समावेश त्यामध्ये होतो. त्या वाणाची पूजा करून संक्रांतीच्या दिवशी ते आपल्या सुगडांसोबत ठेवलं जातं. यामध्ये सव्वा किलो हळद, सव्वा किलो कुंकू, सव्वा किलो तीळ, सव्वा किलो गूळ, तसेच सुपाऱ्या, खारीक, बदाम, नारळ, ओटीचं सामान, नवीन वस्त्र, लाल रंगाची साडी, पितळेची निरंजनी, फुलवात, हळदी कुंकवाचे पंचपाळे, पायात घालण्याचे जोडवे, काळ्या मण्यांची सर, काचेच्या हिरव्या बांगड्या, त्याचबरोबर आपली जी काही सौंदर्य प्रसाधनं असतात, मेकअपचं साहित्य ज्याला आपण म्हणतो, जसं की आरसा, कंगवा, मेहंदी, अजून काही प्रांताप्रमाणे प्रत्येकाची देण्याची प्रथा वेगवेगळी आहे. तर बऱ्याच जणींना काय वाटतं की भरपूर एवढं सगळं साहित्य त्यामध्ये असतं आणि समजा आपल्याला कुंतीचं वाण कोणी द्यायला आलं तर आपण घ्यायचं नाही, कारण आपल्यालासुद्धा पुढे पाच वर्ष पाच जणींना ते द्यायचं असतं.
तर मग हे आपल्याला काही शक्य होणार नाही. तर बघा, असं काही करू नका. भलेही तुम्हाला कु कुणी कुंतीचं वाण दिलं आणि तुम्ही ते कंपल्सरी पुढे पाच महिलांना वाटलंच पाहिजे किंवा तुम्हीही ती प्रथा पुढे सुरूच केली पाहिजे अशी तुमच्यावर जबरदस्ती नाही आहे. उलट हे वाण अतिशय सौभाग्यकारक आहे किंवा उत्साहवर्धक आहे, त्यामुळे दिलं तर काही बिघडणार नाही. पण तुमची स्वतःची इच्छा नसेल की आपल्याला कोणी कुंतीचं वाण दिलं आणि मग आपल्याला ते वाटावं लागेल म्हणून घेऊ नका. उलट तुमच्या नशिबी कुंतीचं वाण आलं हे तुमच्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे, त्यामुळे तुम्ही ते नक्की स्वीकारायचं आहे, ते नाकारायचं नाही. कारण सौभाग्यकारक वस्तू अशा आपल्याला अचानकपणे कुणी देतं किंवा कुंतीच्या वाणाच्या स्वरूपात आपल्याला त्या मिळतात तर खूप चांगली गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट, आपण ती समजली पाहिजे. आत्ताच्या या बदलत्या काळामध्ये जवळपास नामशेष होण्याच्या मार्गावर असलेले म्हणजे अत्यंत दुर्मिळ पारंपरिक असलेले कुंतीचे वाण देण्याची पद्धत नक्की कधीपासून सुरू झाली याची एक प्राचीन धार्मिक कथा आहे जी महाभारताच्या कालखंडात घडली होती, ती मी तुम्हाला सांगते. तर ही कथा आहे हस्तिनापूर नगरीतली. या नगरीमध्ये पंडू राजा होता आणि पंडू राजाची पत्नी महाराणी कुंती. त्यांना पाच पुत्र होते ज्यांना आपण पाच पांडव म्हणतो. त्यांची नावं युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. त्याचबरोबर पंडुराजाचे मोठे भाऊ ज्यांचं नाव होतं धृतराष्ट्र आणि ते अंध होते. त्यांच्या पत्नीचं नाव होतं गांधारी आणि या दाम्पत्याला शंभर पुत्र होते ज्यांना आपण कौरव असं म्हणतो. गांधारी आणि कुंती या दोन जावांची ही कहाणी आहे. महाराणी गांधारीची परिस्थिती राणी कुंतीच्या तुलनेमध्ये जरा जास्त श्रीमंत होती आणि राणी कुंती तेव्हा आपल्या नवऱ्याबरोबर वनात राहायची. एकदा गांधारी कुंतीला भेटायला वनामध्ये गेली. त्यावेळेस तिने तिची प्रचंड असलेली महासेना, पायदळ, घोडदळ तसेच मोठा अवाढव्य असा सैन्यफाटा आपल्या श्रीमंतीची प्रदर्शनं करत सौभाग्याचं हे वाण घेऊन ती कुंतीकडे गेली होती आणि त्यामध्ये गुळाचे प्रकार होते, तिळगुळाची विविध प्रकारची मिठाई होती, हिरे, जवाहर, रत्न, माणिक, मोती, नवीन वस्त्र असे अनेक उपहार घेऊन ती वनात आली होती. प्रचंड लवाजमा घेऊन हे वाण तिने कुंतीला दिले आणि त्यावेळेस गांधारीच्या मनात काय होतं, गांधारीला वाटायचं की मी खूप श्रीमंत आहे आणि माझी जाव तर वनात राहते, ती काही मला एवढं वाण परत देऊ शकणार नाही आणि माझ्यासारखं हे वाण इतर कुणीही कुणाला देऊ शकणार नाही. आज मी कुंतीला देत आहे आणि उद्या माझं हे वाण तू सव्वा पटीने करून मला परत दे असं म्हणून तिने ते सौभाग्याचं वाण लुटलं. पुढे संक्रांतीचं पवित्र असं पर्व आल्यानंतर कुंतीला सुद्धा प्रश्न पडला की आता हे वाण मी परत कसं करणार, माझ्याकडे तर कोणत्याही प्रकारचं दल नाही आहे, म्हणजे ना घोडदळ ना पायदळ, कोणत्याही प्रकारची सेना नाही, कोणत्याही प्रकारचं साधन माझ्याकडे नाही आहे, ना हत्ती, घोडे, पालखी, सोहळे. आणि याच चिंतेमध्ये ती असताना तिला खूप दुःख व्हायचं आणि विचार करायची ती की माझ्या जावेला हे वाण मी पुन्हा कसं द्यायचं. आणि तिचे जे पुत्र होते त्यामध्ये भीम आणि अर्जुन यांनासुद्धा तिने ते सांगितलं. त्यांनी काय केलं, इंद्राकडून ऐरावत नावाचा हत्ती धर्तीवर आणला. तो खास इंद्राचा हत्ती होता आणि तुम्हाला ऐरावत रत्न थोर त्यास अंकुशाचा मार या ओळी नक्की माहिती असतील. तर ऐरावत नावाचा तो हत्ती आईसाठी त्या मुलांनी पृथ्वीवर आणला. तर खास इंद्राच्या ऐरावत हत्तीवर बसून महाराणी कुंतीने आपल्या मोठ्या जावेला म्हणजेच महाराणी गांधारीला ते सौभाग्याचे वाण परत केले. आणि त्यावेळेस कुंतीने जाऊबाईंना हे सुद्धा म्हटलं की बघा जाऊबाई, हे वाण म्हणजे भाग्याचा अलंकार आहे. हे वाण आपण एकमेकींना दिलं किंवा घेतलं तर त्यामुळे सौभाग्य वाढतं, पण यामध्ये कोणत्याही प्रकारची स्पर्धा किंवा परामर्श असायला नको. हे आपण सढळ हाताने आणि हसतमुखाने दिल्यावर म्हणजे एक त्याची किंमत राहते किंवा ते चांगलं मानलं जातं. अंतःकरणातून आपण हे करायला हवं, जनसामान्यांना सुद्धा ते देता घेता यावं, यासाठी हे वाण कुंतीचे वाण या नावाने ओळखले जाऊ लागले. आणि तिथूनच ही प्रथा सुरू झाली इतरांना देण्याघेण्यासाठी. पहिलं वाण दोघींनीही एकाच घरात दिल्यामुळे घरात वादही होतात, किंबहुना तेव्हा तर महायुद्ध होऊन महाभारतसुद्धा घडलेलं आहे. आणि हे असं होऊ नये यासाठी हे वाण एकाच घरात दिले जात नाही, तर आप्तेष्टांना जे आपल्याला नेहमी धरून चालतील अशांना दिले जाते. पण मग आत्ता आपण एकमेकींशी समजदारीने वागलो किंवा ही कथा नेमकी काय आहे ते समजून घेतलं तर आपल्यामध्ये अशा काही वादविवादाच्या गोष्टी आणि महाभारतासारख्या गोष्टी अजिबात होऊ शकणार नाही. फक्त त्यासाठी आपली समजदारी तेवढी असायला हवी. मला तुम्हाला यातून ही गोष्ट सांगायची आहे, भलेही तुम्ही आज कुंतीचं वाण एकमेकींना देत घेत नसाल किंवा आपल्याकडे ही पद्धत नसेल, तरी पण आपण जे काही सौभाग्याचं थोडंसं वाण लोटतो, एखादी एक वस्तू आपण एकमेकींना देतो, तर त्यामध्ये सुद्धा आपण कोणत्याही प्रकारची स्पर्धा किंवा परामर्श ठेवायला नकोय. की समजा एखादीने आपल्याला जी वस्तू दिली वाण म्हणून, मग ती तिच्या परिस्थितीनुसार तिच्या कुवतीनुसार ज्या पद्धतीने तिने दिली असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या पद्धतीने द्या. तुम्ही त्यामध्ये असं ठेवू नका की तिने मला वस्तू दिली आणि ती तुम्हाला हलकी वाटली की हिने अशी काही वस्तू मला दिली आणि मी सुद्धा तिला तिची परतफेड म्हणून तशीच देणार, असं काही करू नका. जो तो आपल्या परिस्थितीनुसार, आपल्या कुवतीनुसार किंवा आपल्या मनाला पटेल त्या पद्धतीने हे सौभाग्याचं वाण देत घेत असतो. त्यामध्ये आपल्याला म्हणजे किलमिश किंवा मग एक जळवणूक जी असते ती अजिबात ठेवायची नाही आहे. आपल्या पद्धतीने आपल्याला मोकळ्या मनाने सढळ हाताने ते वाण एकमेकींना देवघेव वाटलं तर आपण ते द्यायचं, अन्यथा हळदी कुंकू तुम्ही नाही केलं, घरच्या घरी तुम्ही जे काही सुगड वगैरे पूजता तेवढं केलं तरी पण पुरेसं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे महिलांनो, तुम्ही आता मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम कराल, तुमच्या नव्या नवरीचा वौसा तुम्ही पाठवाल किंवा तुम्हाला आत्ताच सुनबाई आली असेल तर तिचाही तुम्ही तिळवा वगैरे कराल तर त्यामध्ये सुद्धा तुमची मनापासून इच्छा असेल, मोकळ्या मनाने तुमची इच्छा असेल तर या गोष्टी करा. कोणत्याही प्रकारचा आडफाटा किंवा मनामध्ये किलमिश ठेवून तुम्हाला या गोष्टी अजिबात करायच्या नाहीये, नाहीतर ते त्यांनाही पचनी पडणार नाही आणि तुम्हाला सुद्धा ते दान असं जीव घालून दिल्यामुळे कोणताही फायदा होणार नाही. तर जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, धार्मिक मान्यतेनुसार कुंतीच्या वाणामध्ये काय काय वस्तू असतात आणि आत्ताच्या काळानुसार किंवा आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला जर कुणाला कुंतीचं वाण द्यायचं असेल तर आपण काय काय ठेवू शकतो. इथे मी काय काय ठेवलेलं आहे ते दाखवते. धार्मिक मान्यतेनुसार सुरुवातीला आपण कुंतीच्या वाणाची जी माहिती ऐकली त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की आपण नवीन वस्त्र म्हणून लाल रंगाची साडी ठेवायला हवी. तर इथे मी थोडीशी गुलाबी रंगाची साडी घेतलेली आहे, नारंगी रंगाचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तसं साड्यांमध्ये आजकाल ब्लाऊज पीससुद्धा असतातच, पण मग सेपरेट आपल्याला ठेवायचे असतील तर आत्ताच्या फॅशननुसार किंवा ज्या बायकांना आपण या साड्या ब्लाऊज पीस या कुंतीच्या वाणात देणार आहोत त्यांना काय चांगलं दिसेल तर त्यानुसार बदल केले तरीही चालतं. अगदी सेम टू सेम तसंच घेतलं पाहिजे असं काही नाही. लाल रंग, पिवळा रंग, हिरवा रंग, त्याचबरोबर गुलाबी रंग शुभ कार्यांमध्ये अतिशय चांगला समजला जातो, तर आपण त्यानुसार घेऊ शकतो. अगदी तुम्ही नारंगी रंग घेतला, भगवा रंग तरीही चालतं. त्याचबरोबर हळदी कुंकवाचे करंडे तुम्ही बघू शकता, पानाच्या आकाराचा मी इथे ठेवलेला आहे. त्याचबरोबर एका प्लेटमध्ये दोन वाट्यांच्या स्वरूपातला सुद्धा हळदी कुंकवाचा करंडा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पितळेचा, चांदीचा किंवा स्टीलचा घेतला तरीही चालतं. विविध प्रकारचे हळदी कुंकवाचे करंडे उपलब्ध आहेत. आणि आपल्याला त्यामध्ये असंही सांगितलेलं आहे की सव्वा किलो हळदी कुंकू वगैरे, तर आपण एकाच बाईला एवढं सव्वा किलो हळदी आणि कुंकू दिलं पाहिजे असं काही नाही. सव्वा किलो हळद आणि कुंकू घेऊन आपण ते पाच बायकांमध्ये कुंतीच्या वाणाच्या रूपाने वाटलं तरीही चालतं. किंवा तुमची परिस्थिती अशी असेल की तुम्ही एवढ्या प्रमाणात एका एका बाईला एवढं सगळं साहित्य देऊ शकतात तर तसं दिलं तरी पण चालेल. आता इथे मला काही कुणाला वाटायचं वगैरे नाही आहे, पण तुम्हाला एक कुंतीचं वाण कसं असतं, काय त्यामध्ये असावं, तर त्यासाठी ह्या या सगळ्या वस्तूंची मांडणी इथे मी केलेली आहे. त्याचबरोबर काही हिरव्या बांगड्या ठेवलेल्या आहेत. आणि संक्रांत म्हटली की आपण सुगड पूजा करतो, त्यामध्ये ऊस, बोरं, गाजर यांचाही समावेश होतो वाण वौसा म्हणून, तर तुम्ही ते सुद्धा बायांना देऊ शकतात कुंतीच्या वाणामध्ये. त्याचबरोबर फळं घेऊ शकतात तुम्ही विविध प्रकारची किंवा पाच प्रकारची पाच फळं, त्यामध्ये प्रत्येकीच्या कुंतीच्या वाणामध्ये तुम्ही एक एक फळ दिलं तरीही चालतं किंवा मग अर्धा अर्धा किलो फळं तुम्ही एकेकीला देऊ शकतात, जशी तुमची परिस्थिती, जशी तुमची कुवत असेल त्यानुसार. त्याचबरोबर खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड हे जे ओटीचं साहित्य असतं तर तेही आपल्याला देता येतं. तीळ देऊ शकतो आपण, गूळ देऊ शकतो. प्रत्येक घरी एकदा एकदा का होईना भात होईल किंवा एक एखादा तांदळाचा पदार्थ होईल एवढ्या क्वांटिटीमध्ये किंवा एवढ्या प्रमाणामध्ये आपण तांदूळ देऊ शकतो. किंवा डायरेक्ट तुम्ही अर्धा अर्धा किलोचं गुळाचं पॅकेट, तांदळाचं पॅकेट, तिळाचं, डाळीचं पॅकेट असं खरेदी करून दिलं तरीही चालतं. सुकामेवा असेल, साखर असेल हे सुद्धा तुम्हाला देता येईल. त्याचबरोबर आपली जी काही सौंदर्य प्रसाधनं असतात, मेकअपचं साहित्य, त्यामध्ये आरसा, कंगवा, टिकली, बांगडी, मेहंदी आणि चांदीचे जोडवे वगैरे तुम्हाला द्यायचे असतील, अगदी तुम्ही जवळच्याच नातेवाईकांना हे देणार असाल आणि तुमची तशी परिस्थिती असेल तर तसं तुम्ही देऊ शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता आपण केसांना क्लिप वगैरे लावतो, कानामध्ये कानातले घालतो, त्याचबरोबर आपल्याला काळ्या मण्यांची पोतसुद्धा देता येईल. आणि अगदीच ती सोन्याची दिली पाहिजे असं काही नाही, आजकालच्या बायकांना इमिटेशन ज्वेलरीसुद्धा आवडते आणि सोन्या चांदीचे भाव आजकाल इतके वाढलेले आहेत की आपण सगळं अगदी खरंखुरं देऊ शकत नाही, पण वापरता येईल असं, म्हणजे आपण सुद्धा बऱ्याच वेळा असं नकली का होईना वापरतो, तर तसं दिलं तरी पण चालेल. आता इथे ज्या काही वस्तू आहेत त्या काही मी खऱ्या ठेवलेल्या आहेत, काही ज्या आहेत त्या इमिटेशन ज्वेलरीमधल्या ठेव ठेवलेल्या आहेत, फक्त एक तुम्हाला दाखवायचं म्हणून, कारण इथे मी खरोखर कुणाला कुंतीचं वाण वगैरे देत नाहीये, अद्याप मला पण ते कधी मिळालेलं नाहीये, पण एक माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवते तर तुम्हाला ते प्रत्यक्ष पाहायला मिळावं म्हणून हा सगळा घाट इथे मी घातलेला आहे. आता आपण केसांना रबर लावतो, कधी काही क्लचर वगैरे लावतो, तर त्या पद्धतीने सुद्धा देऊ, तुम्ही देऊ शकतात. देवीला किंवा आपण नवरात्रीमध्ये वगैरे ओटी भरतो बघा, तर तसं ओटीचं साहित्यसुद्धा तुम्हाला देता येईल. इथे जी आहे ती मेहंदी आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही पाहू शकता तर मंगळसूत्र आणि एक चिंचपेटीसारखं काहीतरी अलंकार आहे तो तुम्हाला दिसेल. तर या सगळ्या वस्तू, त्याचबरोबर नारळ पाण्याने भरलेला आणि शेंड्या असलेला, तर तोही तुम्हाला या कुंतीच्या वाणामध्ये देता येईल. तर या सगळ्या वस्तू कुंतीच्या वाणामध्ये असतात. आता बघा, तुम्हाला समजा तुमच्या होणाऱ्या सुनेला संक्रांत पाठवायची असेल, वौसा पाठवायचा असेल, तर तुम्ही हेच सगळं साहित्य तिच्या घरी पाठवू शकता. फक्त तुम्हाला यातल्या कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्या लागतील, जोडवे किंवा जे गळ्यातलं मंगळसूत्र वगैरे मी तुम्हाला दाखवलं, किंवा जे काही सौभाग्य अलंकार आहेत की जे खास करून लग्नातच घातले जातात, तर ते तेवढे तुम्ही वर्ज्य करू शकतात. बाकी तुम्ही हेच सगळं तिच्या घरी पाठवलं तरी पण चालतं. आता आपल्या परिस्थितीनुसार आपण स्टीलचा ताट तांब्या म्हणा, त्याचबरोबर चहाचं पातेलं, चाळणी हे सुद्धा देऊ शकतो, किंवा मग अशा पद्धतीने तांब्या पितळेची भांडी, निरांजनी, फुलवाती, मिठाई हे सगळंसुद्धा पाठवू शकतो. यामध्ये काही वस्तू कमी अधिक प्रमाणात असल्या तरीही चालतं. आता या कथेत आपण काय ऐकलं की ऐरावत हत्तीवर बसून राजमाता कुंती गांधारीच्या राज्यात गेली होती किंवा तिच्या राजवाड्यात गेली होती. तर बरेच जण पितळेची किंवा चांदीची गजलक्ष्मी घेऊन सुद्धा या कुंतीच्या वाणामध्ये प्रत्येक बाईला देतात. तर मैत्रिणींनो, आता मकर संक्रांत आटोपली की त्यानंतर रथसप्तमीपर्यंत आपल्या सर्व महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम अतिशय जोरात उत्साहात चालू राहील. तुम्हाला सुद्धा यंदाच्या वर्षी कुंतीचं वाण कुणाला द्यायचं घ्यायचं असेल किंवा तिळवा मकर संक्रांत कुणाच्या घरी पाठवायची असेल तर तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. तुम्ही एकदा ही माहिती व्यवस्थित पहा, नीट ऐका आणि त्यानुसार मग तुम्हाला सर्व गोष्टी करता येतील.
मी आशा करते तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना पाठवासुद्धा. आता आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.